विषयावर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून
काय एक
लक्ष त्या ठिकाणी वेधू इच्छितो.
यांनी 289 नव्हे ही चर्चा सभागृहाचा सर्व कामकाज बाजूला ठेवून महत्वाची चर्चा आहे,
नंतर घ्या ना, माझं होऊ दे ना, माझा फार महत्वाचा आहे. राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
ठीक आहे, आपण
म्हणून ही चर्चा स्वीकारावी, ही चर्चा स्वीकारावी आणि गांभीर्य लक्षात घेऊन चर्चा करावी.
नाही, या संदर्भातलं माननीय शिंदे साहेब, या संदर्भातली
नाही, एक मिनिट, माझं पूर्ण.
माननीय सभापती महोदयांनी याच्याबद्दल निर्देश दिलेले आहेत. माननीय याच्यामध्ये निर्देश दिलेले आहेत, ते नाकारलेले आहे, पण त्याच्यामध्ये त्यांना मुद्दा मांडता आलाय, सरकारने उत्तर दिले, मी त्याला नाकारलेलं आहे. मी आता माननीय दरेकर साहेब आपल्याला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायला विनंती करतो
सभापती महोदय, शशिकांतजी, सभापती महोदयांनी सुरुवातीलाच रुलिंग दिलं की दिलं ना, वाचा, पुन्हा वाचा लवकर, ऐकत नाही लक्ष
की हे नाकारलेलं आहे, दालनात नाकारलेलं आहे.